वातावरण बघा आता किती ऊन पडले आणि काल इतका पाऊस पडला ना रात्री. थोडं ड्रिल मशीनचा आवाज येत असेल बाहेर, कारण बाजूला काम चाललंय. माझे कपडे वगैरे सगळे धुवून झालेले आणि मिश्का आंघोळ करून दहा वाजता झोपून गेली. जरा काल तिची तब्येत बरी नव्हती, पोट दुखत होतं बहुतेक तिचं, त्याच्यामुळे खूप चिडचिड करत होती. आणि एंजल इथे रेडी झालेली आहे. न्यू बिस्किट आहे. एंजल चाललेली ट्युशनला. इकडे मिश्का सर्व काढून खेळून मग आता झोपून गेलेली आहे. चला इथे चाललेले, आज गुरुवार आहे, तारक मंत्र. आणि माझं काम झालेलं आहे, आता मी लागते जेवणाला. मिश्का झोपली आहे तर आता एंजल जाईल ट्युशनला आणि मग मी काम आवरते. Hi, good morning and welcome back to my new vlog. दोन दिवस व्लॉग नाही आले कारण मिश्काची जरा तब्येत ठीक नव्हती आणि आता जरा झोपलेली आहे सकाळी आंघोळ वगैरे घालून. आणि एंजल गेली आहे ट्युशनला, अजून काही आलेली नाही, बारा वाजले. चला काम आवरले, इथे दिवाबत्ती झालेली आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, जेवण झालेलं आहे. जेवणामध्ये आज भाजी नाही आहे, संध्याकाळी बघू भाजी घ्यायला जाईल तर. इथे उंबरठ्याला पण मी लावलेलं आहे धूप. भाजी संपलेली आहे त्याच्यामुळे मग आज तिखट डाळच केलेली आहे मस्त, आणि चपाती. संध्याकाळी बघू जमेल तसं, वेळ असेल तर संध्याकाळी जाऊन भाजी घेऊन यायची. आणि आज गुरुवार आहे त्याच्यामुळे इकडे पुढे मार्केट लागतं, पण जिथे मी जाते तिथे तर मग डेलीच असते भाजी, भाजी मार्केटला. चला तर मग आता एंजल येईल तोपर्यंत सगळं झालेलं आहे, असं काहीच करायचं. ही मिश्का उचलून घ्यायला लागलं ना तिला मला. चला संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा आणि एंजल गेलेली आहे तिच्या आत्याच्या गावी. ते खूप घाईघाईमध्ये आले आत्ता आणि त्यांचं अगोदर डिसाईड होतं, पण एंजलला मी पाठवणार नव्हती कारण तिची आत्ताच ट्युशन स्टार्ट झालेली आहे. पण तिचं खूप जायचं मन होतं, मग फटाफट तिची पॅकिंग करून मी पाठवलं आणि काही मला व्हिडिओ काढायला नाही मिळाला तिचा, म्हणजे तिची काही क्लिपच काढायला नाही भेटलेली. आणि आता आहे मिश्का, मी, मम्मी, पप्पा पण गेले त्यांच्यासोबत गावी. आणि उद्या एंजलचे पप्पा पण जातील बाहेर. आणि आता घरामध्ये खूप कंटाळा येणार, कोणीच नसणार आहे. आणि मिश्काला तर ना एकटं एकटं खेळायचा, तिला एंजलची सवय झालेली आहे ना, ती ट्युशनला गेली तरी पण तिला जमत नाही, म्हणजे तिला एकटं पडतं. आता ती एकटी खेळते. तर बघू आता तीन दिवस नाही आहे एंजल, बहुतेक मंडेला येईल आणि तिचे पप्पा उद्या गेले की ते पण मंडेला येणार. आणि आता घरामध्ये ना कोणीच नसणार आहे, खूप बोर होणार आहे. चला तर मग आता ना जेवणाची तयारी करते. मिश्का गेली आहे समोर खेळायला.
आणि बाकी माझं सगळं आवरून झालेलं आहे, झाडू वगैरे सगळं मारून झालेलं आहे. आणि आता आम्ही तिघेच आहे, तर जेवणाचं पण एवढं फारसं टेन्शन नसणार आहे. चला बघूया, बाकीचा पसारा आवरून घेते. आज इथे वांग बटाट्याचा थोडा रस्सा केला आहे आमच्या तिघांपुरता. पीठ मळून ठेवलेलं आहे, नंतर आरामात चपाती बनवेल. साडेसात वाजलेत. बाहेर दुपारपासून अजिबात ऊन नाही, तर कपडे एवढे ओले आहेत ना, आता सगळे हे सुकलेले काढते आणि मग बाहेरचे ते सगळे चिमट्याला, हँगरला वगैरे असे लावून ठेवते. तर रात्रभरमध्ये थोडे सुकतील तरी. आणि पावसाने तर फारच हे केलं, जूनमध्ये पडणारा पाऊस हा मध्येच पडायला लागलेला आहे. तसं आरामात जेवतो नऊ साडेनऊपर्यंत. तर चपाती थोडी लेट केली तरी काय हरकत नाही आहे. पप्पा असल्यावरती त्यांना लवकर लागते, एंजलला आठपर्यंत, साडेसात आठपर्यंत लागते. आता ती पण नाही आहे आणि ते पण नाही आहे, त्याच्यामुळे मग उशिरा बनवलं तर जमून जाईल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर चला मग आता आवरते. तू पडल्यावर याच्यावरून मिशो काय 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 देते तू? काय बोलते? काय काय हातात काय? हा
केक आणू का चॉकी आणू? केक आणू का चॉकी आणू?
नुसते मान हलवते.
सांग लवकर, चॉकलेट केक काय ऍपल काय आणायचं? केक आणायचं केक. पादे आता, पादे लवकर, मग केक आणू तुला. पादे मिठी वाय. हा मिठी मिठी मार. एक अजून एक मिठी मार. हा आणि पा परत एक. आता लय पा भेटलंय मिश्का, आज तुम्हाला सोडून जायचं मन करत नाही तुझा. नको जाऊ का? नको जाऊ मी आज.
ते बॅग अडकले तर स्वतः पण अडकवते.
तू अटकवते बॅग, तू अटकवते. हा लय मोठी बॅग आहे. चल दे, मी अटकू, मी टाकू.
हम्म? चल बाय. मिठी मार, मिठी मार लवकर, मिठी मार, मिठी मार, मिठी मार. आणि पी. बाय.
बाय.
बाबू.
बाय कर.
पादे पादे.
बाय.
बाय.
पाऊस येईल वाटतं.
काय दिलं प्रियाने? हा, काय दिलं प्रियाने? काय दिलं प्रियाने? मग दिलं, मग दिलं मला सांग. हा, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल. मी घेणार नाही जवळ. सॉरी बोल. तोंड साफ कर, तोंड साफ कर, तोंड साफ कर, साफ कर तोंड. हे घे, तोंड साफ कर, साफ कर पटकन. गंदू झालाय तोंड. केलं? साफ केलं? सॉरी बोल. बस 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 बस. सॉरी बोल. कान पकडून सॉरी बोल. हा, सॉरी बोल. सॉरी. पा दे मला, पा दे इकडं, पा दे. मिठी मार. तुला आणलं काहीतरी, आणलं खाऊ. वा, सरप्राईज! आता दीदी नाही ना? दीदी नाही तर तुझी मज्जा आहे. दीदी कुठे आहे? दीदी कुठे गेली? एंजल कुठे आहे? एंजल काय खाणार? हे खाणार की हे खाणार? हा, हे तोडून दो दे, हे तोडून दो. दीदी कुठे आहे? दीदी थांब थांब, देते मी, थांब. हे घे, हे घे.
दीदी कुठे गेली?
दीदी कुठे आहे पहिले सांग, पहिले सांग. दीदी कुठे आहे?
मिश्का, दीदी कुठे गेली?
कुठे? बुलबुल गेली, बुलबुल गेली.
तुम्हारे बगल में जो युवती खड़ी है वही राधा है।
बापरे.
जैसे ही बिरजू और बिटिया की नजर राधा पर पड़ी, वो दोनों चौंक गए।
जादू दाखव, जादू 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 दाखव परत.
ये ये कैसे हो सकता है? तुम जवान, तुम दोबारा जवान कैसे हो सकती हो?
इकडे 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 टी शर्ट टी शर्ट.
ये तो चमत्कार है, लेकिन ऐसा संभव नहीं है।
ये बापरे.
ये सब संभव है। राधा ने जादुई फल को प्राप्त किया है। मैंने महाराज को।